अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यात एक धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. तालुक्याच्या मध्यवर्ती भागात जिथे नागरिक, महिला आणि लहान मुले दररोज ये जा करीत असतात, त्याच ठिकाणी खुलेआम वरली मटक्याचा अवैध व्यवसाय फोफावत चालला आहे. अजून धक्कादायक बाब म्हणजे हा अवैध धंदा एका माजी नगरसेवक मधुकर भगत याच्याकडून चालवला जात असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. सिटी न्यूजने याआधीही अशा अवैध धंद्यांविषयी बातमी दाखवल्या होत्या. त्यानंतर पोलिसांनी काही तात्पुरती कारवाईही केली आहे. परंतु प्रश्न तसाच आहे, ही मटका माफिया कोणाच्या आशीर्वादाने चालते आणि प्रशासन या तरुण पिढीचं भविष्य वाचवणार का?
अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यात मटका माफियांचा कहर सुरूच आहे. नगरसेवक पदाचा कार्यभार संपल्यावरही माजी नगरसेवक मधुकर भगत यांनी मार्केटच्या मध्यभागी रुद्र पानठेल्यावरून खुलेआम वरली मटका व्यवसाय सुरू ठेवलाय. या ठिकाणी रोज महिला, पुरुष आणि लहान मुले ये जा करतात. मात्र दिवसाच्या उजेडातच या अवैध धंद्याची व्यवहार सुरू आहे. स्थानिक नागरिकांनी आरोप केलाय की पोलीस या ठिकाणी येतच नाहीत किंवा आल्यावरही काहीच कारवाई करत नाहीत, कारण मटक्याच्या या व्यावसायिकांचं सेटलमेंट पोलिसांशी झालंय असं नागरिकांचं स्पष्ट म्हणणं आहे. या मटक्याच्या मोहात परिसरातील सोळा ते सतरा वर्षांचे तरुण अडकत आहेत. एकचा दोन या लालसेने त्यांचं आयुष्य गुन्हेगारीच्या दिशेने वळत आहे. घरातील पैसे चोरीने मटक्यात लावणं किंवा पैशांसाठी बालमजुरी करणं अशा घटना आता तालुक्यात वाढत आहेत. सिटी न्यूजने याआधीही अनेक वेळा अशा अवैध धंद्यांवर रिपोर्ट दाखविले आहेत, मात्र पोलिसांकडून केवळ तात्पुरत्या कारवाया होत आहेत. अशा गुन्हेगारी धंद्यांमुळे युवा पिढी अंधाराकडे ढकलली जात आहे. प्रशासनाने आता तरी या गंभीर विषयाकडे गांभीर्याने पाहून अशा अवैध धंद्यांवर कायमस्वरूपी नियंत्रण मिळवावं हा जनतेचा आवाज आहे.